कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पाहुयात सविस्तर वृत्त. पहलगाम येथे भारतीयांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे निषेध मोर्चा काढण्यात आला. शहरातील चिंचनाका परिसरापासून डीवायएसपी कार्यालयापर्यंत हा मोर्चा पाकिस्तान मुर्दाबादचे नारे देत पोहोचला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आणि चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शेखर निकम या निदर्शनामध्ये सहभागी झाले होते. या निषेध मोर्चामध्ये तालुका अध्यक्ष अबू ठसाळे, ज्येष्ठ नेते जयद्रथ खताते, शौकतभाई मुकादम, राजेश चाळके, शहराध्यक्ष मिलिंद कापडी, माजी नगराध्यक्ष रेहाना बिजले, जागृती शिंदे, मनाली जाधव, अदिती देशपांडे सोबत अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. या मोर्चाचा ग्राउंड रिपोर्ट केला आमचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
मध्ये झालेल्या भारतीय पर्यटकांवर जो भ्याड हल्ला झाला, त्यांना जीवे ठार मारण्यात आलं, धर्म आणि नाव विचारून ठार मारण्यात आलं, त्याच्या विरोधात आज राष्ट्रवादी रस्त्यावर उतरलेले आहे. तालुकाध्यक्ष अबू ठसाळे आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडे जाणून घेऊया काय काय नेमक्या भावना आहेत.
22 तारखेला जो काश्मीरमध्ये पहलगामला इथं जो भ्याड हल्ला झाला दहशतवाद्यांनी, जे आपल्या पर्यटकांना जीवे मारलेला आहे, त्याचा निषेध म्हणून आज राष्ट्रवादी तालुका काँग्रेसतर्फे आज आपण इथं निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या अशा घटना वारंवार होत असतात, तर ह्या घटनांसाठी केंद्र सरकार त्याला योग्य तो प्रत्युत्तर देऊन परत अशा घटना घडणार यासाठी योग्य ती कारवाई करतील अशी अपेक्षा आहे मला.
शौकतभाई आपल्यासोबत, शौकतभाईंकडनं जाणून घेऊया. मोदी सरकार आहे, स्ट्रॉंग सरकार आहे असं दाखवलं जातं, जाहिरातबाजी मोठ्या पद्धतीने होत असते, मात्र भारतीय सैन्याच्या वेशामध्ये जर आतंकवादी आतमध्ये येत असतील आणि असे हल्ले होत असतील तर भारतीय सुरक्षित आहेत का?
नाही, भारतीय सुरक्षित आहे त्याबद्दल आपल्या मनामध्ये शंका असण्याचं काही कारण नाही. परंतु काश्मीरमध्ये जे पर्यटक गेले होते त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे हा निषेधार्थ आहे आणि त्याचा निषेध आज आम्ही केलेला आहे आणि संपूर्ण देशामध्ये होतो आहे. आणि केंद्र सरकारला आमची विनंती आहे की याचा बदला केंद्र सरकारने ताबडतोब घेतला पाहिजे आणि भविष्यामध्ये आता कुठल्याही प्रकारच्या गोष्टी होणार नाही आणि देश सुरक्षित राहिला पाहिजे, त्याच्यासाठी या देशाच्या पंतप्रधानांनी प्रयत्न करावेत अशी आमची मागणी आहे.
आमदार शेखर निकम आहेत, चिपळूण संगमेश्वर विधानसभेचे आमदार शेखर निकम आहेत आपल्यासोबत. सरांकडे जाणून घेऊया. सर, काय भावना आहेत? असा भ्याड हल्ला होतो, पर्यटक तिथे काही सुट्टीसाठी जातात आणि त्यांना जीवे ठार मारलं जातं, कशा प्रकारे तुम्ही बघता ह्या गोष्टीकडे?
नाही, अतिशय या घटनेचा तीव्रपणे आम्ही सगळेच जण निषेध करतो. भारतातली तमाम जनता निषेध करते, कारण ही घटना भ्याड पद्धतीने, कारण शेवटी त्या जो परिसर आहे तो आपल्या बाँड्रीपासून आतमध्ये असलेल्या परिसरामध्ये हा हल्ला झाला आणि याची दखल आपल्या देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री आणि इतर सगळ्यांनी तातडीने घेऊन याच्यावर पावलं उचलण्याचं पण काम केलेलं आहे. आणि पाकिस्तानची देखील कोंडी वेगवेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने करता येईल आणि त्या माध्यमातून दहशतवादाचा पूर्णपणे बिमोड कसा करता येईल याचा प्रयत्न निश्चितपणे चांगल्या पद्धतीने होईल.
आज ज्यांच्या ह्या घटनेबद्दल आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून तीव्रता निषेध करतोच आणि ज्या पद्धतीने हा हल्ला झाला तो एक प्रकारचा भ्याड हल्ला होता, कारण ह्याच्या वेशातच लोक आले, तिथं असलेल्या अनेक निष्पाप लोकांचे जीव या सगळ्यामध्ये गेले, त्यामुळे प्रत्येकजण निश्चितपणे दुःखी आहे. परंतु ह्याला प्रत्युत्तर त्याच भाषेत देण्याचं देखील निश्चितपणे होईल हा देखील विश्वास.
एकंदरीत आपण भारतामध्ये हिंदू मुस्लिमांचं ऐक्य एकत्रित राहावं, अबाधित राहावं यासाठी प्रयत्न करतो आणि एकीकडे हे असे हल्ले होतात, याच्यामधून हिंदू आणि मुस्लिमांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न असा दिसतो का?
नाही, हे कुठेतरी प्लॅन करूनच त्या गोष्टी केलेल्या असतातच, कारण ह्याच्यामध्ये जसं दहशतवाद असेल ह्याच्यामध्ये जात हा विषयच नसतो, कारण जो कोण असतो तो दहशतवादी असतो. आणि आज तिथं बघितलं की गेले 10 वर्ष काश्मीरमध्ये खूप चांगल्या पद्धतीने एक वातावरण निर्माण झालं होतं, पर्यटनाच्या बाबतीत असेल, डेव्हलपमेंटच्या बाबतीत असेल, रेल्वे मार्गाच्या बाबतीत असेल, एक वेगळा दृष्टिकोन तिथं चांगल्या पद्धतीने येत होता. मग कोणाला तरी ह्याच्या कुठेतरी दहशतवादी हल्ल्याच्या माध्यमातून हे पर्यटन थांबवावं आणि वेगळ्या पद्धतीने दुसरीकडे वळावं, हाही त्याच्यामध्ये एक वेगळा याचा भाग असतो. आणि हे सगळ्यामध्ये बिमोड हा निश्चितपणे होईल, कारण काल तुम्ही बघितलं की अनेक गोष्टी या निर्णय घेण्याच्या प्रक्रियेपण आला की जो 1960 साली पाण्याचा करार झाला होता पाकिस्तानबद्दल, त्याच्याबद्दलही स्थगिती त्या दिलेली आहे आणि वेगवेगळ्या मार्गाने, सगळ्या मार्गाने या पद्धतीचा निश्चितपणे उपाययोजना होईल, कारण आपण सगळे एक भारतीय म्हणून इथं राहत आलेलो आहोत आणि पुढेही राहणार आहोत.
ज्या पद्धतीने हल्ला झाला, ज्या पद्धतीने पर्यटकांवर हल्ला झाला, ती पद्धत चुकीची आणि ह्या बाउंड्रीपासून जवळ असलेल्या ह्या क्षेत्रामध्ये आतंकवादी येतात कसे, देशाची सुरक्षितता अबाधित आहे का, असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित होतात. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दोडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.